कळंबोली शहरातील युवा नेतृत्व प्रभूदास भोईर उर्फ अण्णा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेऊन वाढदिवस त्यांनी साजरा केला. यावेळी पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांना विमा वाटप देखील करण्यात आले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, JM Mhatre, Balasaheb Patil, Bharatiya Janata पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेकडोहून अधिक पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश देखील करण्यात आला.
नाही नाही, माझी तर नगरसेवक आणि कुठल्या तिकिटाची माझी बिलकुल अपेक्षा नाही. माझा जो मिलकत आहे तो माझा समोर आहे. मला बाकी कसली अपेक्षा नाही. मान सन्मान आणि आपल्याला ती पाहिजे ती पक्षाकडून भेटलेली आहे. आता फक्त काम करायचा आणि लोकांसाठी झटायचा, हीच आमची मेहनत. आज कमसे कम 500 लोकांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काय साहेबांना टाइम कमी होता, म्हणजे तरी साहेब आमच्या थांबले भरपूर, पण एवढे लोकांचा पक्षप्रवेश ना, मग जी नेमकी नेमकी नावं आहेत ती घेतली आणि झाला पक्षप्रवेश, चांगला झाला. सर, काय आमच्या ते आई वडिलांपासून आम्ही शिकलेलो आहे आणि ते एका रक्तात आहे आपल्या. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करत राहील. इकडे मला दिवसभर तुम्ही तर सर्व होतेच बोलावा तर पहिला तर मी माझे टेम्पो चालकची ते आणि वाचनालयाची ओपनिंग केली. मग आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग त्या माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की ते 2 दिवस पहिला मागवतो मी. मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचा मला भेटलाय. तुम्ही सर्व बघता देशामध्ये राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाहीये आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून विकासापासून आणि कामापासून का वंचित आहोत? म्हणून आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आता वहिनींचा गिफ्ट चांगला आलाय मला, पण काय तिला मोकाच भेटला नाही बिचारीला, पण ती मला देणार आहे बरोबर.